नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आपल्यापैकी अनेक जण वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण हवं तसं यश मिळत नाही. तुम्ही सुद्धा असाच अनुभव घेतला आहे का? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनेकदा असं वाटतं की वजन कमी करणे म्हणजे फक्त कमी खाणे किंवा जिमला जाणे, पण खरं तर आपल्या रोजच्या काही सवयीच यामागचं मुख्य कारण असू शकतात. आज आपण अशाच काही चुकांबद्दल बोलणार आहोत ज्या नकळत आपलं वजन वाढवतात. चला तर मग सुरू करूया. आपल्यातील अनेक जण वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण अपेक्षित यश मिळत नसल्याने निराश होतात. याला दररोजच्या चुकीच्या सवयी कारणीभूत असल्याचा निष्कर्ष संशोधन तज्ज्ञांनी नोंदवला आहे. वजन कमी करणे म्हणजे फक्त कॅलरी मोजणे किंवा जिममध्ये तास घालवणे इतकंच नाही. यात तुमची झोप, तणाव, आहार, दैनंदिन दिनचर्या आणि अगदी मानसिकता या बाबी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आहार तज्ज्ञांनी रोजच्या काही सामान्य चुकांकडे लक्ष वेधले आहे ज्यामुळे वजन वाढते. जेव्हा लोक न्याहारी वगळतात तेव्हा ते त्यांचे चयापचय आणि रक्तातील साखरेचे संतुलन बिघडवतात. यामुळे उपासमार संप्रेरकांना चालना मिळते आणि दिवसानंतर कॅलरी समृद्ध पदार्थांचा जास्त वापर होतो. त्याचप्रमाणे दहा मिनिटांपेक्षा कमी वेळेत जलद गतीने अन्न सेवन केल्याने शरीराच्या तृप्ततेचे सिग्नल त्यांच्या ठराविक पंधरा ते वीस मिनिटांच्या कालावधीत मेंदूपर्यंत पोहोचण्यापासून रोखले जातात. त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटण्याआधीच जास्त कॅलरी घेतल्या जातात. सोडा, एनर्जी ड्रिंक्स आणि गोड कॉफीमध्ये प्रत्येक सर्विंगमध्ये पंचवीस ते चाळीस ग्रॅमपर्यंत लपवलेली शर्करा असते, जी इन्सुलिन वाढण्यास आणि चरबी साठवण्यास प्रोत्साहन देते. जेव्हा लोक टीव्ही अथवा मोबाईल पाहतात, लक्ष न देता किंवा एकाच वेळी अनेक कामे करताना नाश्ता करतात, तेव्हा त्यांची भुकेबाबतची जागरूकता कमी होते, ज्यामुळे गरजेपेक्षा जास्त प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ले जातात. अशा सवयी सोडल्यास वजन कमी करण्यास मदत होऊ शकते, असे तज्ज्ञ सांगतात. वजन कमी करण्यासाठी फक्त कॅलरीज मोजणे किंवा व्यायाम करणे पुरेसे नाही, तर दैनंदिन सवयींमध्ये बदल करणे देखील महत्त्वाचे आहे. रात्री उशिरा जेवल्याने पचनक्रिया मंदावते आणि शरीराला अन्न व्यवस्थित पचवण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. यामुळे शरीरात अतिरिक्त कॅलरी जमा होतात, ज्यामुळे वजन वाढू शकते. रात्रीचे जेवण शक्यतो लवकर घ्या. अन्न लवकर खाल्ल्याने मेंदूपर्यंत तृप्तीचा संदेश पोहोचत नाही. हे टाळण्यासाठी अन्न हळूहळू आणि चावून खाणे गरजेचे आहे. प्रत्येक घास किमान तीस ते चाळीस वेळा चावून खाल्ल्यास पचनक्रिया सुधारते आणि पोट लवकर भरल्याची जाणीव होते. अपुरी झोप वजन वाढवण्यास कारणीभूत ठरते. जेव्हा तुम्ही पुरेशी झोप घेत नाही तेव्हा शरीरात कोर्टिसोल नावाचे स्ट्रेस हार्मोन वाढते, ज्यामुळे भूक लागते आणि गोड किंवा तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होते. दिवसातून सात ते आठ तास शांत झोप घेणे आवश्यक आहे. कामाचा किंवा इतर गोष्टींचा ताण असेल तर अनेकदा लोक स्ट्रेस इटिंग करतात, म्हणजे ताण कमी करण्यासाठी जास्त खातात. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग, ध्यान किंवा हलका व्यायाम करणे फायदेशीर ठरू शकते.
शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी खूप महत्त्वाचे आहे. पाणी कमी प्यायल्यास चयापचय क्रिया मंदावते आणि शरीरात विषारी पदार्थ जमा होतात. जेवणापूर्वी एक ग्लास पाणी प्यायल्यास भूक कमी होते आणि जेवण कमी जाते, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. पॅकेटमधील पदार्थ जसे की चिप्स, कुकीज किंवा फास्ट फूडमध्ये जास्त प्रमाणात साखर, मीठ आणि अस्वास्थ्यकर चरबी असतात. हे पदार्थ वजन वाढवण्यासोबतच आरोग्यासाठीही हानिकारक असतात. त्याऐवजी ताजी फळे, भाज्या आणि कडधान्ये खाणे अधिक फायदेशीर आहे. न्याहारी वगळल्याने चयापचय बिघडतो, त्यामुळे सकाळची न्याहारी करणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन आणि फायबरयुक्त पदार्थ असतील तर दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि जास्त खाण्याची इच्छा होत नाही. या सर्व सवयींमध्ये सुधारणा केल्यास वजन कमी करण्याचा तुमचा प्रवास अधिक सोपा आणि प्रभावी होऊ शकतो. वजन कमी करणे हे एक गुंतागुंतीचे काम आहे, ज्यात अनेक छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. केवळ वर नमूद केलेल्या सवयीच नव्हे, तर दैनंदिन जीवनातील इतर अनेक बाबी वजनवाढीला कारणीभूत ठरतात. या सवयींचा सखोल विचार करणे आवश्यक आहे. अनेकदा लोक वजन कमी करण्याच्या नादात कॅलरीचे सेवन खूप कमी करतात, पण यामुळे शरीराला आवश्यक असलेले पोषक तत्वे मिळत नाहीत. शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे यांची गरज असते. प्रथिने स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. प्रथिनांनी पोट जास्त वेळ भरलेले राहते, ज्यामुळे अनावश्यक खाणे टाळता येते. फायबर पचनसंस्था निरोगी ठेवते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. फळे, भाज्या, कडधान्ये आणि संपूर्ण धान्यांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. जीवनसत्वे आणि खनिजे ही शरीराच्या चयापचय क्रियेसाठी आणि एकूण आरोग्यासाठी महत्त्वाची असतात. यांचा अभाव झाल्यास ऊर्जा पातळी कमी होते आणि थकवा जाणवतो. सकस आहार असूनही शारीरिक हालचाल नसल्यास वजन कमी करणे कठीण होते. नियमित व्यायामामुळे शरीराचा चयापचय दर वाढतो आणि कॅलरी जळतात. स्नायू चरबीपेक्षा जास्त कॅलरी वापरतात, त्यामुळे स्नायू वाढवण्यासाठी वजन उचलण्याचे व्यायाम करणे फायदेशीर ठरते. यामुळे विश्रांतीच्या वेळीही जास्त कॅलरी जळतात. चालणे, धावणे, पोहणे, सायकल चालवणे यांसारखे व्यायाम हृदय आणि फुफ्फुसांचे आरोग्य सुधारतात आणि वजन कमी करण्यास मदत करतात. वजन कमी करण्याच्या प्रवासात मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. एकाच वेळी जास्त वजन कमी करण्याचा प्रयत्न केल्यास निराशा येऊ शकते. त्यामुळे दर आठवड्याला अर्धा ते एक किलो वजन कमी करण्याचे छोटे आणि वास्तववादी ध्येय ठेवा. यामुळे यश मिळाल्याने प्रेरणा टिकून राहते. वजन कमी करणे ही एक मानसिक लढाई आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे आणि सकारात्मक राहणे महत्त्वाचे आहे. छोटे यश साजरे करा आणि पुढे जात राहा. भूक लागल्यावर चिप्स किंवा बिस्किटांऐवजी फळे, नट्स किंवा दही खाल्ल्यास शरीराला पोषक तत्वे मिळतात आणि अनावश्यक कॅलरी टाळता येतात. आठवड्याच्या जेवणाचे नियोजन केल्यास बाहेरचे अस्वास्थ्यकर पदार्थ खाणे टाळता येते. घरात तयार केलेले जेवण नेहमीच अधिक पौष्टिक आणि आरोग्यदायी असते. अल्कोहोलमध्ये कॅलरी जास्त असतात आणि ते शरीरात चरबी साठवण्यास मदत करते. त्यामुळे वजन कमी करताना अल्कोहोलचे सेवन कमी करणे आवश्यक आहे. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी खूप महत्त्वाचे आहे.
पाणी कमी प्यायल्यास चयापचय क्रिया मंदावते. अनेक वेळा तहान लागल्यावर आपल्याला भूक लागल्यासारखे वाटते. त्यामुळे दिवसभर पुरेसे पाणी पिणे आवश्यक आहे. सकाळी लवकर व्यायाम केल्यास दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि चयापचय क्रिया वाढते. यामुळे दिवसभर जास्त कॅलरी जळतात. जेवणानंतर लगेच बसून राहण्याऐवजी दहा ते पंधरा मिनिटे चालल्याने पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. ताणामुळे शरीरात कोर्टिसॉल नावाचे हार्मोन वाढते, जे वजन वाढवण्यास कारणीभूत ठरते. ध्यान, योग किंवा कोणताही छंद जोपासल्याने ताण कमी होऊ शकतो. या सर्व सवयींमध्ये सुधारणा केल्यास वजन कमी करण्याचा तुमचा प्रवास अधिक सोपा आणि प्रभावी होऊ शकतो. सातत्य आणि संयम हे या प्रवासातील दोन महत्त्वाचे घटक आहेत. एका दिवसात कोणताही बदल होत नाही, पण रोज केलेल्या छोट्या छोट्या सकारात्मक बदलांचा दीर्घकाळात मोठा परिणाम दिसतो. स्वतःला शिस्त लावणे, आपल्या शरीराच्या गरजा समजून घेणे आणि योग्य जीवनशैली स्वीकारणे हेच निरोगी आणि संतुलित आयुष्याचे रहस्य आहे. वजन कमी करण्यासाठी आहारातील काही महत्त्वाचे बदल करणे खूप आवश्यक आहे. योग्य आहार निवडून तुम्ही केवळ वजनच नाही, तर संपूर्ण आरोग्य सुधारू शकता. प्रक्रिया केलेल्या धान्यांऐवजी उदा पांढरा ब्रेड, मैदा, संपूर्ण धान्ये उदा ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स खाणे फायदेशीर आहे. यात फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे जास्त असतात. सर्व चरबी खराब नसतात. ॲव्होकॅडो, नट्स, बिया आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये निरोगी चरबी असते. ही चरबी पोटाला जास्त वेळ भरलेले ठेवते आणि शरीरासाठी आवश्यक असते. प्रत्येक जेवणात प्रथिने समाविष्ट करा. प्रथिने भूक नियंत्रित करतात आणि स्नायूंच्या वाढीस मदत करतात. यासाठी अंडी, चिकन, मासे, डाळी, पनीर आणि शेंगदाणे यांचा आहारात समावेश करा. मिठाई, केक, बिस्किटे आणि कोल्ड्रिंक्समध्ये लपलेली साखर वजन वाढवते. त्याऐवजी नैसर्गिक गोड पदार्थ जसे की फळे किंवा खजूर खा. प्रत्येक जेवणात भरपूर भाज्या आणि सॅलड खा. यात कॅलरी कमी आणि फायबर जास्त असते, ज्यामुळे पोट लवकर भरते. आहारासोबतच योग्य व्यायाम करणेही महत्त्वाचे आहे. रोज किमान तीस मिनिटे जलद चालणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी व्यायाम आहे. योग केल्याने शरीरातील लवचिकता वाढते, ताण कमी होतो आणि स्नायू मजबूत होतात. पोहणे हा एक उत्कृष्ट व्यायाम आहे, जो संपूर्ण शरीराच्या स्नायूंना काम देतो आणि जास्त कॅलरी जळतात. सायकलिंग केल्याने हृदय आणि पायांचे स्नायू मजबूत होतात. ताणतणावामुळे वजन वाढते. ध्यान, yoga, संगीत ऐकणे किंवा मित्रांशी बोलणे यामुळे ताण कमी होतो. दिवसातून सात ते आठ तास झोप घेतल्याने चयापचय क्रिया चांगली राहते आणि भूक नियंत्रित राहते. पुरेसे पाणी पिणे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते आणि भूक नियंत्रित करते. जेवणाची वेळ निश्चित केल्यास शरीर त्या वेळेनुसार तयार होते आणि पचन चांगले होते. वजन कमी करण्यासाठी सातत्य आणि शिस्तबद्धता खूप महत्त्वाची आहे. या सर्व टिप्सचा वापर करून तुम्ही निरोगी आणि आनंदी जीवनशैली स्वीकारू शकता.
मित्रांनो, लक्षात ठेवा की वजन कमी करणे ही एक मानसिक लढाई आहे. एका दिवसात कोणताही बदल होत नाही, पण रोज केलेल्या छोट्या छोट्या सकारात्मक बदलांचा दीर्घकाळात मोठा परिणाम दिसतो. स्वतःला शिस्त लावणे, आपल्या शरीराच्या गरजा समजून घेणे आणि योग्य जीवनशैली स्वीकारणे हेच निरोगी आणि संतुलित आयुष्याचे रहस्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल अशी मला आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. निरोगी रहा, आनंदी रहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.